तर हाय गाईज, माझं नाव लोचन दीपक पाटील. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे धरणाला. तर रात्रीचे 2 वाजलेले आहेत. तर मामा बी आलेले आहेत माझ्या संगत, नितीन आहे, प्रसाद आहे.
आपल्याला पाहिजे ती वस्तू आता मामा काढून ठेवत आहे रशा विषया. तर आपल्याला तिथे धरण उठवायला लागणार आहेत रशा त्या. तर आपण तिथं जाऊन बघूया कसं. तर तो धरण लिपले तो जवळच आहे गावाच्या, त्याला आम्ही भाटी बोलतो. तर तिथं आम्ही धरण लिपलेलं आहे. तर तिथं जाऊन आपण उठवायचं आहे. तर छोटी होडी घेऊन चाललेलो आहे, तर आपण जाऊया, तर तिथं जाऊन बघूया. आता भावांनी धरण उठवायला घेतलेलं आहे नितीननी. तर आता आपण उठवत उठवत धरण जात आहो पुढे पुढे. ते झालं तर बांधत जायचं आहे आपल्याला बांबूंना. तर ते बांधत जायचं आहे खालपर्यंत. तर खाली मामा बी गेलेले आहेत परसातनं, मामा छोटी होडी घेऊन दुसरी गेलेत खाल साईडला. ते आपण आता धरण उठवत जाऊ. आता आपलं धरण उठून झालेलं आहे, तर आपण दरीला जाऊन बघूया. तर आता आपण खाली उतरलेलो आहे. तर भाऊ आपलं बघतोय मच्छी जायला कुठे रस्ता नाही आहे ना. तर तिथं आता बाण टाकत आहे भाऊ आपला चिखलाचा, म्हणजे मच्छी जायला नको त्या साईडून. तर बघूया.
शकता आमच्या भावानी चॉकलेट बी आणलेले आहेत खायला. तर आता धरण उचलून झालेलं आहे. तर मी एक साईडला येऊन आता दरीला उभा आहो. तर चॉकलेट देत आहे भाऊ आपल्याकडे. तर किती वेळ लागणार आपल्याला सुकतपर्यंत?
5 वाजतील.
5 वाजतील काय? चालेल, आपण बघूया नक्की. धरण उठून झालेलं आहे. तर आता मी घरी चाललोय. मामा बी आलेत माझे, दुसऱ्या होडीमध्ये आहेत. आणि हा नितीन इकडे आहे, होडी बोलवतोय. धरण उठून झालेलं आहे. आता चाय प्यायला चाललोय घरी. थोड्या वेळात येऊ आम्ही. असा टॉर्च मार तिकडं मामाच्या इकडे.
आता धरण उठवून झालेलं आहे आता. आता आम्ही घरी चाय प्यायला चाललोय. तर थोड्या वेळात येऊ आम्ही उठवायला. मामा बी आलेले आहेत, प्रसाद बी आलेला आहे, ते तिकडून गेलेले उठवायला. तर आम्ही आता चाललोय घरी चाय प्यायला. थोड्या वेळात येऊ आता.
आता आपलं धरण उठून झालेलं आहे. तर आपण तिथं बसून काय करायचं, तर मामा बोलले चाय प्यायला चला. तर आपल्याला 4 वाजते सकाळचे सुकतपर्यंत. तर थोडा आराम करून आपण येऊया रिटर्न.
पाय बी धुवत आहे नितीन बी पाय धुतोय, प्रसाद बी पाय धुवायला आले. नल लय फास्ट आहेत आमच्या गावचे, बघू शकता तुम्ही, पाणी धो धो वाहतोय. तर थोड्या वेळात जाऊ आम्ही, चाय बी पिऊ मस्त आहे की. चला.
तर आई काही चाय बी पिऊन झालेले आहे आमचे. तर चाय बी पिऊन झालेले आहेत, 4 वाजले. तर बघूया जाऊन धरण सुकलेलं असेल तिथे, तर आपण जाऊया. मामा गेलेत पुढे, चला आपण बी जाऊया.
चला आम्ही चाललोय आता मच्छी करायला. तर आता तिथं जाऊन बघूया, एटी बिटी खाली करायला लागणार.
तुम्ही त्या तिकडे जाऊ भाटीच्या तिकडे तिकडे जा तुम्ही त्या गावाकडे.
तर आम्ही आता उपडी खाली करायला चाललोय, म्हणजे ते मगाशी बांधलेलं ते खाली करायचं आहे. मग आता बघूया तिथं जाऊन मच्छी किती आपल्याला भेटलेली आहे. पाणी वर आलेलं आहे पाण्याला, कालोखामुळे दिसत नाही जास्त. तर मामा होडी घेऊन गेलाय पुढे धरणाच्या इथे. तर मच्छीचा आवाज जास्त येतोय, तर तुम्ही मच्छी बघू शकता दरीला आहे. खाली नाही गेल्या तर वरतीच राहणार त्या. तर आता पटापट आम्हाला खाली करत जायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता धरण, आम्ही याला धरण बोलतात. तुमच्या इकडे काय बोलत असतील ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर मच्छीचा आवाज खूप येतोय. तर सकाळ झालेले आहेत, 4 वाजलेले आहेत. आता आपण खाली जाऊन उतरून बघूया मच्छी किती आपल्याला भेटले. आता आपल्याला मच्छी भेटत आहे. तर आपल्याला मामानं नितीन आता मच्छी पकडत आहे. खालपर्यंत आपल्याला जायचं आहे पकडत.
केण मासा, तर केण मासाला आम्ही फेकतो, घेत नाही. बघू शकतो किती मोठा मासा आहे, जिवंत आहे अजून.
शिंगाली बघा किती मोठे आहे.
शेंगाली मेली, लय मोठी आहे.
आता सूर्यदेव बी उगवलेला आहे. तर नजारा एक नंबर वाटतोय. तर सकाळ सकाळच भारी वाटतोय नजारा.
दमलेत दमलेत कधी. पेटी काढून घेतो आता, जालं बिलं घेऊन जायचं आहे. त्याला आमच्याकडे टोच्या बोलतात, तुमच्याकडे काय बोलत असतं तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर दात बघू शकता त्याचे किती मोठे आहेत, दात बघा कसे आहेत. आमच्याकडे टोच्या बोलतात त्याला, मजबूत आहे एकदम.
मामा तिकडे गेलेले आहेत. मावरा बघा किती भेटले. चुंबुरा बी आलाय.
करते.
चुंबुरा करते.
शूटिंग करा.
मेंगाटला आहे अभि.
हे मर गेली.
तोडशील तू त्याला. चुंबोरा.
ही मोडी.
मोरी, सुरपनाका मोरी.
खाली लाव.
चुंबुरा बी भेटलेला आहे मोठा. दात बघा त्याचे कसले आहेत. अजून एक आहे काय? मच्छी खूप भेटलेली आहे. हा एक छोटा आहे अजून परसाच्या हातात.
साईज बघा.
साईज बघा आणि मच्छी बघा, खण भरलाय अक्का.
पेन गमेल पण नका.
शिंगाळे बी आहेत, बोई बी.
आणला. दोन एक
बोई मासा आमच्याकडे याला बोई मासा बोलतात. तुमच्याकडे काय बोलत असेल तर कमेंटमध्ये सांगा याला. खूप आहेत, मोठे मोठे आहेत. अजून काय आहे तो? हे बघा, खूप काटेरीवाला आहे. त्याचे दात बघशील तर लय मोठे आहेत. मेला तो. शिंगटी मासा. होडी आहे छोटीशी आणि एक होडी तिथे आहे. ते चिखलाला लागले ते आता थोड्या वेळात मामा काढतात त्याला. भरते आले थोडी. आणि आमचा बी गाव बाजूलाच आहे. हे बघा, हा आमचा गाव. आणि हे भाटी आम्ही दिलेली आहे. आणि इकडे खरसे गाव आहे, खरसे. इकडे मसला आहे, इकडे पाबरा आहे आणि बाजूचे गाव आहे तिकडे. आणि इकडे वारल विरल येतं ह्या साईडला. शिंगाली. आणि याचं नाव दुसरं काहीतरी सांगितलेलं मगाशी, मी विसरलो. तर आज खूप मावरा भेटले. हे बघा इथे बी आहेत. एवढी मच्छी भेटलेली आहे आम्हाला. बोई मासा बी आहे. इकडे वापस खेकडा आहे आमचा बघा, हे खेकडा आहे. आणि एक नंबर पर्यंत आहे हा, भरीव आहे. आता घरी जाऊन खाणार याला, घरी जाऊन मस्त आहे. घेऊन येत आहे. अजून एक जाली आहे. नितीन आणि मामा आलाय. बघू शकता अजून मच्छी किती घेऊन आले.
मोठी मोठी बकरी एवढी. जाऊ दे.
एवढी मच्छी धुवत आहे. आणि होडी घेऊन येत आहेत. काय त्यांनी दाखवून इथून तू. हा काय कोमट, आमच्याकडे कोमट पण आहे ते.
कालू मासा पण भेट.
चोर बोंबील.
चल मारतोय. तिन्याचं नाव काय?
गोबीर.
गोबीर.
जिवंत आहे तो आता.
तोंडात हात टाकलास त्याचा. खूप मच्छी भेटलेली आहे मला जीवन.
चला आता
हा एक खाना आहे, इकडे एक खाना आहे. चला इथे गावकर आहे. ही भाटी आम्ही दिलेली ती भाटी होती. तर आमचा गाव बघू शकता, बघा मंदिर दिसत असेल तुम्हाला. आता आम्ही घरी चाललोय. मच्छी तर खूप भेटलेली आहे. नितीन आता होडी ओलवत आहे. मामा तिकडे गेलेले आहेत दुसरी होडी आणायला.
बायका आता गोट्याला आलेल्या आहेत तिथे भाटीवर.
आणि बायका लोक इथं गोटले घ्यायला आलेत, म्हणजे कालवा आणायला आलेले आहेत. दरी
हे ना होय करा.
टाकलेलं आहे तर भाऊ खाली उतरलेला आहे होडी ढकलत. तर पाण्याला अजून भरती नाही आले, आपल्याला आतमध्येच जायचं आहे. होडी वाटते आपल्याला, वाटते चालत जायला लागेल वाटते इथून.
शेवटी मला बी खाली उतरायला लागलं होडी ढकलायला. तर आपल्याला खूप आतमध्ये जायचं आहे ढकलत ढकलत. तर व्हिडिओ आवडलेल तर लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका.